रुपाली, आपण वारंवार असं म्हणत असतो, वारंवार समाज माध्यमांमध्ये अशा प्रतिक्रिया येत असतात की ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या सरकारसमोर कुठेतरी झुकतायत किंवा सरकार त्यांना तोडून मोडून वापरते असं वारंवार आरोप होत असतो आणि आता ही नियुक्ती हे एक मोठं उदाहरण आपण मानू शकतो का यासाठी?
आपण पाहत आहोत की खरं तर मागच्या अनेक काळापासून जशा पद्धतीने भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे, त्याच्यानंतर महायुतीचं एकूणच सरकार स्थापन झालं होतं, त्याच्यामध्ये अनेक वेळा जे विरोधक आहेत त्यांच्याकडून वारंवार असं सांगितलं जात होतं की भाजपाकडून जे आहे ते सरकारमध्ये अनेक बदल केले जात आहेत किंवा प्रशासनामध्ये अनेक बदल केले जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा मग प्रभागवार रचना असेल किंवा मग इतर कोणता मुद्दा असेल, याच्यामध्ये भाजपचा हस्तक्षेप जास्त आहे किंवा मग त्याच्यामध्ये काही बदल करण्याचं जे काम आहे त्या अंतर्गत सुरू आहे, अशी वारंवार टीका खरं तर केली जात होती आणि याचाच एक प्रत्यय म्हणून आजची ही गोष्ट समोर आलेली आहे. जशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपणी Aarti Sathe यांची ही नियुक्तीचं पत्र समोर आलेलं आहे, त्याच्यानंतर कुठेतरी राजकीय गोटामध्ये ही चर्चा आता सुरू झालेली आहे की भाजपाच्या ज्या प्रवक्त्या आहेत त्यांची नियुक्ती अशा पद्धतीने जर होत असेल तर भाजपा याच्यापुढे काय काय करणार आहे असा सवाल खरं तर या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. मात्र सत्ताधारी पक्ष आहे म्हणून ह्या संपूर्ण हे सगळं नियुक्ती जी आहे ती झालेली आहे का किंवा याच्यामध्ये याचे जे निकष होते ते सगळे पाळले गेलेले आहेत का आणि या संदर्भातलं जो सविस्तर जी माहिती आहे त्याच्यावर खरं तर चर्चा होणं खरं तर अतिशय महत्त्वाचं आहे. आता Rohit Pawar यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर याच्या पुढच्या काय महत्त्वाच्या गोष्टी Rohit Pawar माध्यमांच्या समोर मांडतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मात्र एका पक्षाच्या प्रवक्ता असलेल्या व्यक्तीला न्यायाधीश म्हणून नियुक्त करत असताना कोणकोणत्या गोष्टींचा
नक्कीच रुपाली, मी आपल्याला जरा थांबवते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.